Hello, advocate KC. Padvi, आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी. आमदार के.सी. पाडवी यांचा जन्म 3 मार्च 1957ला असली, तालुका अक्राणी महल, जिल्हा नंदुरबार येथे झाला. त्यांचं शिक्षण BA LLM झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व आदिवासी या भाषा येतात. श्रीमती हेमलता या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. शेती, समाजकार्य व वकिली हा त्यांचा व्यवसाय असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते नेते, कार्यकर्ते आहेत आणि एक अक्कलकुवा अनुसूचित जमाती, जिल्हा नंदुरबार या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. तर आता त्यांच्या संदर्भामध्ये ते अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम केलेले आणि त्या संस्थेचे संस्थापकही ते आहेत. सातपुडा मानव मुक्ती केंद्राचे ते अध्यक्ष असून असले असं मुक्ती केंद्र असले अस्तंबा याचे ते अध्यक्ष आहेत. तसेच माता मोगरा शिक्षण संस्था असली या संस्थेचे अध्यक्ष असून या संस्थेमार्फत आदिवासी भागात दोन आश्रमशाळा व तीन माध्यमिक विद्यालये त्यांनी सुरू केलेले आहे. आदिवासी समाज जागृतीसाठी विविध कार्यक्रमाचं ते आयोजन करतात. संघटनात्मक कार्यावर त्यांचा भर असतो. होळी व दिवाळी महोत्सवाचे ते आयोजन करत असतात. The Hill Valley Food and Fruit Processing Co-op Society Limited असलीचे ते चेअरमन असून असली, तालुका अक्राणी, जिल्हा नंदुरबारचे ते चेअरमन असून 1990पर्यंत जनता दलाचे ते कार्यकर्ते होते, सक्रिय कार्यकर्ते. 1991पासून काँग्रेस पक्षाचे ते कार्य करू लागले आणि 1990 ते 95, 95 ते 99, 99 ते 2004, 2004 ते 2009, 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 असं महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य झालेले आहेत. म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा वेळा ते सदस्य झालेले आहे, 30 वर्ष. आणि आता परत ते विधानसभेला निवडून येतात किंवा काय हे बघणं महत्त्वाचं आहे. ते 2019मध्ये विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाल्यानंतर जानेवारी 20पासून आदिवासी विकास खात्याचे ते मंत्री होते. पर्यावरणाचे संरक्षण करणे, जंगल लावणे व पर्यावरणाच्या सान्निध्यात फिरणे आणि समाजसेवेची त्यांना आवड आहे. मुक्काम असली, पोस्ट तलाई, तालुका अक्राणी महल, जिल्हा नंदुरबार येथे त्यांचं निवासस्थान असून दुसरं 21 प्रिन्स्टन कोलगेट हाऊस शेजारी हिरानंदानी गार्डन, पोवई, मुंबईला येथे त्यांचा निवासस्थान आहे आणि कार्यालय तेथेच आहे त्यांचं. तसेच अ5 मादाम कामा मार्ग, मंत्रालय समोर, मुंबई येथे त्यांचं कार्यालय निवास होतंच, म्हणजे मंत्री असताना. आता 2019ला जे विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये एकूण मतदान झालं 2,00,628 आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे हे डॉक्टर ॲडव्होकेट के.सी. पाडवी आमदार यांना 82,770 इतकी मतं मिळाली. आणि त्याच्यानंतर त्यांच्या विरोधातले श्री आमशा पाडवी हे शिवसेनेचे होते, त्यांना 80,674 अशी मतं मिळाली, म्हणजे केवळ 2,000च्या मताने ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर अपक्ष नागेश पाडवी होते, त्यांना 21,664 मतं मिळाली आणि आम आदमी पार्टीचे ॲडव्होकेट कैलास वसावे यांना 4,055 इतकी मतं मिळाली. त्यानंतर इथं नोटाला 4,857 इतकी विक्रमी मतं मिळालेली आहेत. म्हणजे ह्यापैकी कुणी उमेदवार नको आम्हाला, आम्हाला यापैकी एकही उमेदवार लागत नाहीत असे म्हणणारे 4,857 लोक नोटाचे होते. तर ही अत्यंत अटीतटीची व घासून झालेली ही जी निवडणूक होती 2019ची, तर त्यामध्ये शिवसेना फक्त 2,000 मतांनी हारली आणि राष्ट्रीय काँग्रेस ही 2,000 मतांनी निवडून आली, ॲडव्होकेट के.सी. पाडवी. आता यावेळेस नेमकं काय होणार आणि कशा पद्धतीने हे मतं मिळवणार हा एक महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. कारण परिस्थिती अशी आहे की यावेळेस जर समजा या के.सी. पाडवी यांना मतदारांनी नाकारलं तर त्यांचा पराजय होऊ शकतो, पण तसं घडणार नाही, कारण येथे शिवसेनेचे दोन भाग झालेले असून म्हणजे एक एकनाथ शिंदे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, म्हणून शिवसेनेची जी टक्कर त्यांना मिळणार होती ती काय यावेळेस मिळणार नाही, कारण शिवसेनेची अर्धी मतं त्यांना परत मिळणार. तसेच शरद पवार गटाची अर्धी मतं परत त्यांना मिळणार, कारण काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचा हे एकत्र निवडणुकी लढवणार आहेत. म्हणून ही KC. Padvi यांना पुन्हा निवडून येण्याची संधी निर्माण झालेली आहे आणि ते परत निवडून येऊ शकतात. पण कदाचित एकाच वेळेस एकच उमेदवार आणि कायम तोच तोच उमेदवार असं जर घडलं आणि लोकांच्या मनामध्ये तसं जर असलं तर कदाचित वेगळा निकाल लागू शकतो. पण यावेळेस कार्यकर्त्यांना सांभाळणं या तीन पक्षाच्या, त्यानंतर प्रचारावर जास्तीत जास्त खर्च करणं हा एक भाग महत्त्वाचा आहे आणि कार्यकर्त्यांची मनं सांभाळणं आणि लोकांमध्ये जी काही कामं केलेली असतील त्या कामाचा पुनरुच्चार करून तशी पुस्तिका प्रकाशित करून की आम्ही एवढे एवढे कामं केले, हे जर लोकांना व्यवस्थितपणे वाटलं तर ते मतं देऊ शकतात. अन्यथा येथे दुसऱ्या उमेदवाराची वर्णी लागू शकते. कारण 2024च्या ह्या निवडणुका ह्या इतक्या ऐतिहासिक आणि कशा पद्धतीच्या निवडणुका, तीन तीन पक्ष एका बाजूला, तीन तीन पक्ष दुसऱ्या बाजूला, हे विचित्र अशा निवडणुका आहेत. असं एकाच एक निवडणूक पाहिजे का तीन तीन लोक, तीन पक्ष एका बाजूला, तीन पक्ष दुसऱ्या बाजूला, हे एक फडतूस राजकारण असं ज्याला म्हणता येईल तसं आहे की एका वेळेस हे 25 पक्ष एका बाजूला, 23 पक्ष दुसऱ्या बाजूला, असं नसतं. आणि हे केवळ सत्तेसाठी एकत्र येणारे हे जे पक्ष आहेत यांना दुसरं काही नको, फक्त सत्ता आहे. यांना विरोध समाजसेवेसाठी नाही करायचा, यांना सत्ता मिळवायची. आणि ते तसं उघडपणे बोलूनही दाखवतात की आम्ही सत्तेसाठीच प्रयत्न करत आहोत. आणि सत्ता ही समाजसेवेसाठी असतं असं नाही आहे. सत्ता ही स्वतःचे बंगले बांधण्यासाठी असते, स्वतःचं एक जास्तीत जास्त विकास करून घ्यायचा आर्थिक यासाठी असते, असा एक लोकांचा समज झालेला आहे. तर यामधून यावेळेस हे निवडून येतात की नाही हे सांगण्यासाठी तुम्ही आमच्या राष्ट्रीय ATM new world Rajsatta 678 या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंटही करा. म्हणजे खरंच या उमेदवारांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं आहे का या आमदारांनी, किंवा काय काय कामं व्हायला पाहिजेत, परत हे निवडून येणार आहेत का, तर अशा संदर्भातले कॉमेंट करून आपण आमच्या ATM new world Rajsatta 678 या चॅनलला सबस्क्राईब करा.